लोणंद रेल्वे जंक्शनचे रूपडे पालटले. लवकरच पंतप्रधानांच्या हस्ते होणार उद्घाटन. अमृत भारत रेल्वे स्टेशन योजनेअंतर्गत लोणंद रेल्वे जंक्शनचा विस्तार, सुशोभीकरणाची कामे अखेरच्या टप्प्यात आली असून मागील वर्षापासून काम सुरू होते. 2 महिन्यांपूर्वी मार्च अखेर सर्व कामे पूर्ण करण्याच्या सूचना DRM Pune यांनी दिल्याने या 2 महिन्यात कामाने वेग घेतला होता. प्लॅटफॉर्मची लांबी वाढवणे, शेड उभारणे, रेल्वे जंक्शनचे सुशोभीकरण, कार्यालयीन कामासाठी नवीन इमारत उभारणे इत्यादी कामांचा समावेश होता. यामधील काही कामे वगळता जवळजवळ सर्वच कामे पूर्ण झाली असून इतर कामे सुरू आहेत. या महिन्याअखेरीस संपूर्ण कामे पूर्ण होणार असून लवकरच पंतप्रधानांच्या हस्ते या योजनेअंतर्गत येणाऱ्या भारतातील सर्वच रेल्वे स्टेशनचे उद्घाटन होणार आहे.